मस्त नदी आहे बघा, किती मस्त सुंदर नदी आहे. हे बघा लोक इथे सगळे गाड्या पार्किंग करून मस्त जेवतायत, आराम. आम्ही पण आता इथे थांबवणार आहे गाडी आणि मग जेवणार.
जेवण बनवतात.
हा, फायनली आम्हाला ही जागा मिळालेली आहे. इथे गाडी लावले आणि इथे आम्ही पूर्ण जेवणाची तयारी केली. आयुष इथे बसलाय मदतीला आमच्या. काय काय खातोय? अंडा अंडा. चला द्या ना, मी कापते, द्या.
आइटम.
कोळंबी फ्राय.
और ये रोटी, ये चावल की रोटी, जो खाएगा उसको ताकत आएगा.
हा.
और ये है टोमेटो सलाद.
अगं बाई, आम्हाला माहितीच नव्हतं.
ओ,
टोमॅटो, येस, टोमॅटो.
हमारी साधना ने डाला.
इन शॉर्ट शालू.
और ये चिकन, डब्बा चिकन.
सोनीने सांगितलं बघा.
काय बोलतात हिला?
कस्तरी एक नंबर. खायची आणि मजा घ्यायची. जो खाणार तोच जाणणार की याची चव आणि याची चव आणि याची मजा काय आहे.
काय आहे.
कोलंबी फ्राय सबसे भारी आइटम.
कोळंबी फ्राय.
और ये रोटी, ये चावल की रोटी, जो खाएगा उसको ताकत आएगा.
चावल की रोटी.
और ये है टोमेटो सलाद.
हा, अंधार येते.
अंधार येतय, मग उजालामध्ये घ्या.
वजरी चमचा दाखव, वजरी दाखव.
पुढे.
एकच खाल्ला मी.
ही आहे वजरी.
वजरी मसाला.
वजरी मसाला डब्बे में लाया है.
सुका वजरी सुका.
टाकून आणली तशी.
आणि आमचे भाऊजी बघा कुठे बसलेत. त्यांचं काय चाललंय बघा.
और ये चिकन मसाला.
भाऊजी बसलेत तिकडे.
ये चिकन मसाला.
चिकन मसाला खाइये और सेहत बनाइये. ऐकलत का आमचे भाऊजी काय बोलतायत ते?
हे चमचा दे. हो, ते चमचा.
या जेवायला तुम्ही.
आहेत नव्हत्या ना दोन तीन.
जेवण करायला.
काकडी दे. एक दे.
घेतलं, घेतलं.
एक दे एक.
हे घ्या, ह्याच्यात घ्या तुम्हाला.
काय हे काय झाकण घेतलंय? वजरी आहे, चिकन आहे, कोलंबी आहे, हा अंडू आहे. अंडू माहिती का अंडू? तो असतो.
जशी चट लागेल तसा खा, सगळ्यांनी एकसारखा खा.
नंतर रिसॉर्टला जायचं का? पैसे नाही काढायचे, फुकट आहे. मी बोललो एवढं एवढ्या तावाने बोलतोय, म्हणजे फुकट नेतात त्याला. बोल की बोल.
पप्पा काय खाताय?
झालं झालं, जेवण झालेलं आहे, गोळा खाऊन झालेला आहे. आवराआवरी चालू आहे आता.
बाबू
आता थोडा आराम करायचा आहे.
ए आयुष, तुला कसं आहे?
बाई, सगळ्यात जास्त मजा केली असेल तर आमच्या नातवानी केली, आयुषनी, सोनीच्या पोरांनी.
तुला पाठवतोय.
हा हा, होऊ दे चालू. त्या बघा आयुषचं बघा काय चाललंय, आयुषचं बघा. मस्त सुंदर लोकेशन आहे. इथे सगळेजण आलेले आहेत. मस्त नदी आहे इथे. या आमच्या नातवाचा डान्स बघा आमच्या.
हे नाचतोय ना ग माझा पोरगा.
ह ह
नाच.
इकडे बस.
खाली ए, ये ये ना ये ना. सोनू दिसत नाही बघ.
बस.
याला गेला, याला गेला, याला गेला. याला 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 याला.
हे बाबा नाचताय. नवीन डान्स चालू आहे.
नाच लवकर नाच. तू नाच. आता नाच. लाजला
ए लाजला लाजला आमचा नातू लाजला.
इथे इथे येऊन, इथे येऊन.
तुमच्या गोलांमध्ये मिठासच नाही आहे. टाकलाय.
सुरके मारा.
नेटवर्कच नाही.
बुमरँग असं डायरेक्ट येते. आलं. हे इकडे जेवण बनवतात आहे.
तिकडे चला ना.
तिथे चल ना मग सावली. गाण्याचा आवाज नाही ना.
जातो खड्ड्यात, कचऱ्यात.
हे त्याचं पहिले काढ. हा, हे बघ.
तो विमान जसा उडतय आकाशात ग, बघ बघ तो विमान जसा उडतय आकाशात, बघ बघ विमान ग उडतय ग. झालं आमचं आता झालेलं आहे, दर्शन झालेलं आहे. आता आम्ही निघालोय घरी.
तो विजय होता.
चाललो आम्ही आता.
आणि चिन्मयचं काढलं तेव्हा संजय होता ना गावावरून आलेला. हा.